नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, एकवीस पॉईंट नऊ हा अपडेट आल्यापासून आपल्या खूप साऱ्या ताईंच्या ॲपमध्ये, मोबाईलमध्ये खूप साऱ्या अडचणी येत आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी पूर्ण तुमच्या मनातल्या शंका दूर करण्याचा प्रयत्न करेल. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, तुमचं नक्कीच लक्षात येणार. आणि बघा, ज्यांनी एकवीस पॉईंट पाच हा अपडेट केलेला होता किंवा एकवीस पॉईंट सहा हा अपडेट केलेला होता त्यांना आधी मी सांगते की त्यांनी कशा पद्धतीने करायचं आणि त्याच्यानंतर ज्यांनी त्यावेळेस तो बदल केलेला नाही तर त्यांनी कशा पद्धतीने करायचं आणि नेमकं तुमच्या बऱ्याच जणांचं ओपन का होत नाही, त्यांना तुम्हाला अडचणी का येतात त्याचे देखील कारण मी मध्ये मध्ये सांगणार आहे, परंतु त्यासाठी व्हिडिओ हा बघावा लागेल. बघा ताईंनो, मी स्वतः एकवीस पॉईंट पाच हा अपडेट केला होता, कारण की व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहितीच असेल, व्हिडिओ केला म्हणजे मी माझ्या मोबाईलमध्ये जे करते तोच व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. परंतु जो मी आत्ता एकवीस पॉईंट नऊ हा चालू तुम्हाला अपडेट दाखवला तर हा माझ्या मदतनीच्या मोबाईलमधला होता, मला अजूनही अपडेट आलेला नव्हता. परंतु आज माझ्या दोघंही पर्सनल फोन आणि शाळेच्या मोबाईल दोघांनाही अपडेट आलेला आहे आणि तुम्हाला दाखवते की मी एकवीस पॉईंट पाच हा अपडेट केलेला होता. म्हणून म्हणजे तुम्ही जर केला असेल तर ह्या स्टेपने तुम्हाला जायचं आहे, तुम्हाला जास्त टेन्शन पुरणार नाही. तर बघा, आपण ज्यावेळेस अपडेट करतो ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं का मग आपल्याकडे ह्या पद्धतीनं पेज येतं. या पद्धतीनं पेज आलं की मग आपण डायरेक्ट लॉगिंगला, या पद्धतीने पेज ओपन झाल्याबरोबर तुम्हाला फक्त लॉगिंगला करायचे. ज्यांनी एकवीस पॉईंट पाच हा अपडेट केलेला आहे, ज्यांचा मोबाईल नंबर जो तुम्ही रजिस्टर केलेला आहे तो चालू आहे, तो बंद पडलेला नाही किंवा त्याच्यामध्ये रिचार्ज आहे, तुम्ही तो वापरत आहे आणि तुम्ही एकवीस पॉईंट पाच अपडेट केलेला असेल त्यांनी डायरेक्ट लॉगिंगवर गेलं, कारण की त्यावेळेस आपण एकवीस पॉईंट पाचमध्ये एम पी आय एन रिसेंट केलेला आहे, म्हणजे बदल केलेला आहे आणि त्यावेळेस आपण जी प्रोसेस आता करायची आहे ती सगळी केलेली आहे. त्यांनी डायरेक्ट लॉगिंगवर जायचं. बघा, मी ज्या पद्धतीने जाते त्या पद्धतीने. मग त्याच्यानंतर तुम्हाला इथं फक्त तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथं चार अंकी जो आपला एम पी I N आहे, जो तुम्ही बदल केलेला होता एकवीस पॉईंट पाचमध्ये तोच बदल करायची गरज नाही आहे, तोच टाका. मोबाईल नंबर जो रजिस्टर आहे तोच टाका. परंतु याच्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे कोणाचं लगेच ओपन होईल की ज्यांचा मोबाईल नंबर सुरू आहे, त्याच्यामध्ये रिचार्ज आहे, त्या नंबरचा तुमचा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही, त्याच नंबरला तुम्ही डायरेक्ट या पद्धतीने करू शकता आणि ते टाकल्यानंतर तुम्हाला फक्त साइन इन करायचं आहे. आणि बघू शकता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन लगेच ओपन होतं. हे ज्यांचा मोबाईल हा तोच आहे ज्यांनी एकवीस पॉईंट पाच हा अपडेट करून घेतलेला होता, त्यांच्यासाठी फक्त एवढंच करायचं आहे, तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे लगेच ओपन होणार. आता राहिला प्रश्न ज्यांचा मोबाईल नंबर हा आता सद्यस्थितीमध्ये जो रजिस्टर्ड आहे आणि त्यांचा तो नंबर बंद आहे, त्याच्यामध्ये रिचार्ज नाही, त्याच्यात ओ टी पी येत नाही, तर अशांनी आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांना डॅशबोर्डवरनं जो नंबर तुमचा आता चालू आहे किंवा तुम्हाला आता चालू एअरटेलचे, वोडाफोनचे, आयडियाचे जे सिम मिळाले, व्ही आयचे किंवा एअरटेलचे जे सिम मिळाले, तर ते सिमचे नंबर आता आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांच्याकडनं डॅशबोर्डवरनं रजिस्टर करून घ्या आणि त्याच्यानंतर मी सांगते त्या पद्धतीने तुम्हाला एक दिवस उशिरा जाईल, परंतु जर तुम्ही आजच सांगितलं म्हणजे उद्या तुम्हाला अंगणवाडी केंद्र ओपन करायला अडचण येणार नाही. परंतु ज्यांनी एकवीस पॉईंट पाच अपडेट केलेला होता आणि ज्यांचा मोबाईल नंबर सुरू आहे त्यांनी ह्याच पद्धतीने करायचं, त्यांना फरगट एम पी एन करायची देखील गरज नाही, त्यांनी डायरेक्ट लॉगिनवर क्लिक करून ह्या पद्धतीने करायचं आहे, त्यांचं ओपन होईल. परंतु आता लक्षात ठेवा की तुम्ही आता मॅडम यांना जो चालू स्थितीतला नंबर आहे तो नंबर तुम्ही तुमच्या मॅडम यांना डॅशबोर्डवर बदल करायला द्या, आधी तो त्यांना रजिस्टर करू द्या, त्याच्यानंतरची प्रोसेस मग मी तुम्हाला परत सांगते की कशा पद्धतीने की एकवीस पॉईंट नऊ जो अपडेट मी तुम्हाला सांगितला त्या पद्धतीने करायचे. परंतु मी आता परत रिवाईज करून घेते की ज्यांचा नंबर बदल होणार आहे त्यांना सगळं बदल करावं लागणार आहे, तर त्यांनी कशा पद्धतीने करायचं. ज्यांचा नंबर बदल झालेला आहे त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, M P N password click करायचं. बघा ज्यांचा नंबर आता मॅडम डॅशबोर्डला बदल करतील त्यांच्यासाठी ही प्रोसेस आहे, त्यांनी एम पी एन पासवर्ड विसरला याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि तो नंबर चालू असल्यामुळे त्याच्यावर ओ टी पी मिळवा याच्यावर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला ओ टी पी येणार, ओ टी पी टाकून झाल्यानंतर चार अंकी तुम्हाला ओ टी पी येणार, त्याच्यानंतर व्हेरीफाय अँड प्रोसेसवर क्लिक करायचं. बघा ज्यांचा नंबर बदलेल त्यांनीच हे करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता नवीन एम पी एन सेट करायचा आहे. लक्षात ठेवा ज्यांनी त्यावेळेस केलेलं नाही आणि ज्यावेळेस केलं पण असेल, आता मी एक दोन जणांचं पाहिलं की त्यांनी त्यावेळेस बदल केलेला होता परंतु त्यांचा मोबाईल नंबर सद्यस्थितीमध्ये बंद आहे, कोणाचा दुसऱ्याकडे आहे, तर तशांनी जरी तुमचा आता तुम्हाला जर नवीन सिम भेटलं नसेल तरी तुम्ही आपला जो पर्सनल नंबर जो चालू आहे तो नंबर आपल्या मॅडम यांना द्या, त्यांना तो रजिस्टर करायला लावा आणि त्यांनी ही सगळी प्रोसेस करायची. मग इथं तुम्हाला जो एम पी एन तुम्हाला चार अंकी ठेवायचा आहे तो तुम्ही इथं ठेवून घ्यायचा, जो इथे टाकणार तोच तुम्हाला इथं चार अंकी इथं टाकून घ्यायचा आणि त्याच्यानंतर सादर करावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग मात्र तुम्हाला लॉगिनवर क्लिक करायचं आहे आणि लॉगिनवर क्लिक केल्यानंतर मग आपण जो मोबाईल नंबर आता चालू रजिस्टर केलेला आहे तुमचा नवीन तो टाकणार, इथं तो चार अंकी जो एम पी एन आहे तो टाकणार, नंतर रिमेंबरवर क्लिक करणार आणि नंतर इथं साइन इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे ओपन होणार म्हणजे होणार, पण त्याच्यासाठी तुमच्या अडचणी ज्या येत आहेत त्याला कारण आहे की तुमचा सद्यस्थितीमध्ये मोबाईल नंबर बंद आहे, तुमच्या मोबाईलला रिचार्ज नाही किंवा दुसरीकडे आहे. ही सगळी ज्यांची कारणं असतील त्यांनी लगेच आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांना चालू, जर तुम्हाला शासनाकडनं सिम मिळालं नसेल तर तुम्ही आपला जो पर्सनल नंबर आहे तो जरी चालू रजिस्टर केला तरी चालेल आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला नंबर मिळेल तेव्हा त्या मॅडम परत त्यांच्या डॅशबोर्डला बदल करतील. पण सद्यस्थितीला अंगणवाडी केंद्र ओपन राहणं, अंगणवाडी केंद्रातली इतर कामं तुमची होणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत सद्यस्थितीला ह्याच अडचणी आहेत आणि तुम्ही त्या अडचणी असल्यामुळे तुमचं काम हे बंद आहे, परंतु काम सुरू राहील. मी तुम्हाला दोघंही पद्धतीने सांगितलं, ज्यांचं केलेलं आहे त्यांचा नंबर सुरू आहे, त्यांनी इतक्या मोठ्या प्रोसेसला करायची गरज नाही, त्यांनी फक्त लॉगिनवर क्लिक करा, लगेच इथं मोबाईल नंबर आणि जो पासवर्ड आहे तो टाका आणि त्याच्यानंतर साइन इन करा, तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन सुरू होईल. ह्याच पद्धतीने आहेत आणि शक्यतो अंगणवाडीच्या मोबाईलमध्ये जे सगळं करा, पर्सनल फोनला करू नका, एवढंच मला सांगायचं. हा जो अपडेट आलेला आहे तो अपडेटच आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला लॉग इन करण्यासाठीच आहे. त्याच्यामुळे अपडेट केल्यानंतर हे अडचणी येतात म्हणून अपडेट करणं बंद करू नका, परंतु ज्यांचा नंबर हा बदल होत नाही तोपर्यंत अपडेट करू नका. ज्यांचा नंबर हा जर तुमचा बंद असेल तर अशांनी लगेच अपडेट करू नका, पहिले मॅडम यांना रजिस्टर करू द्या, त्यांच्याकडनं खात्री करा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही अपडेट करा आणि त्याच्यानंतर ह्या प्रोसेसने करा. असंच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.